किती वेळा लोकांना समजवायचा, एक साईडला गाड्या लावा, एक साईडला गाड्या लावा, आणि ह्याच्या पुढे मी एक पण गाडी इथं रोडला लावून देणार नाही.
बरोबर आहे तुमचं, आम्ही पण तोच प्रयत्न करतोय सारखा. उद्या व्यवस्थित जाणं येणं झालं त्यांचं, पण
ते मला पन्नास अशी भूमिका म्हणून हे भोगायला आले आपल्याला.
पायी चालणाऱ्यांचा हो, आता नगरात.
स्थानिक नेते त्यांना कदर नको का? हो, ही समस्या आपण मिटवायला पाहिजे.
पाच सहा दिवस मी आपल्या बस स्टँडच्या तिथे.
आंदोलन मी करतो माहिती आहे का, कारण नगरपंचायतमध्ये मी तोंडी प्रपोज बरेच वेळा केला, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. मग शेवटी मी गेल्या वर्षी उपोषणाचा अर्ज ठोकला. त्यावेळेस त्यांनी लेखी स्वरूपात मला दिलं की एक साईडला पार्किंग राहील आणि एक साईडला पार्किंग राहणार नाही. तरी पण मी त्यांना काय सांगितलं की आम्हाला रोडवर पार्किंग नको, आमच्या आम जनतेला त्रास होता कामा नये. आम्हाला रोडवर पा तुम्ही पार्किंग कुठं पण पार्किंगला गाड्या लावायला सांगा, आम्हाला त्याशी घेणं देणं, आमच्या रोड आम्हाला मोकळा पाहिजे. आणि ह्याच्या पुढे मी एकही गाडी लावून देणार नाही, नाहीतर टिपरा घेऊन येईल ना गाडी फोडून मी एक एक. हा हा आमचा khalapur आणि वनवाणी मोडा निगडोलीपर्यंत हा रोड जातो. कोर्टासमोर समोरच
काय मागण्या आहेत आपल्या?
मागण्या काय नाही, तो ह्याच्या पुढे मला एकही गाडी दिसता कामा नाही. म्हणजे या इकडे पण नाही आणि एक साईडला नाही, रोड मला पूर्ण मोकळाच पाहिजे. मी आता कोणाचंही ऐक ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे.